शिवसेना उद्धव शिवसेनेचे तालुका प्रमुख त्यांना विनंती करतो आपण सन्मानपूर्वक समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. त्याचबरोबर या सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर एक महान सामाजिक कार्यकर्ते आणि केदारनाथ सेवा मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते धनाशेठ रावराणे हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांना देखील विनंती करतो की आपण सन्मानपूर्वक समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. गावठीवाले जेवण झालं का जेवण जोड्या झोपून घ्या. पहिल्या 10 गावठी जोड्या झोपायला घ्या. पहिल्या 10 गावठी जोड्या. वेळ काढ, झेंडा पाडू नका. शेवटचा पल्ला बघा तो उभा करा. हुमण्यांच्या सरकारचे प्रकार बघा. ओंकार घाणेकर बैल कुठे चाललाय? हातात कासरा आहे का नाही?
राहू राहू खाली राहू पाठी.
हुमण्यांचं सरकार पुढे उभा आहे. ओंकार घाणेकरांकडे दुसरी जोडी कोणाची तरी आहे. मला वाटतं बाळू शेटची जोडी काय ती ओंकारच्या हातात आहे नाही, बाळू शेटची पाठीमाग आहे. डेरवणच्या मालकांची असावी नाही. ओंकार कधी कुठली जोडी शोधून काढील काही सांगता येत नाही. तूच नंतर येऊन सांग मला कुठली आहे ती, कोणाची आहे. चला चला मैदान दाखवायचं त्याने दाखवून घ्या, वेळ काढू नका. चला पटकन, चला जोड्या सोडा पटापट पटापट पटापट.
नंदा पळव.
घाटीगेटवाले चला मार्ग टाकून घ्या ताबडतोब आणि जोड्या बाहेर येऊ द्या. चला अक्षय तांबे तुमच्या मागे लाईन लागले. अक्षय तांबे बैल पुढे घ्या. रोशन शेठ चव्हाण बैलाला मैदान दाखवायचं आहे. काय चाललंय?
अरे पळव.
गावठीवाले फक्त 10 मिनिटं शिल्लक आहे का? पहिल्या 10 जोड्या झोपायला घ्या. गावठीवाले 10 मिनिटात बैल मैदानावर यायला पाहिजेत. वेळेचं बंधन सगळ्यांना पाळायचं आहे. ज्यांच्या जोडीनं कालच्या 107 जोड्यांमध्ये पहिला नंबर केला होता ते पिलनकर शेठ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत. बबलू शेठ पिलनकर.
पळव जोरात जोर पळव.
Hello hello. Jaisingh Sawant आले की जरा लगेच आम्हाला भेटा. Jaisingh Dada Sawant. Hello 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 hello. चला लवकर चला मालगरकर, जाऊ द्या. पाखरे आणि नखरे बुवा. वा वा. अवेरे आणि सावंत, बाबल्या चिले नांगरी. चला ज्या जोड्या ज्यांना मैदान दाखवून झालंय त्या जोड्या बाहेर घ्या.
Hello hello hello
चला वेळ काढू नका, चला पटकन. पहिल्या 10 गावठी जोड्या तयार झाल्या का?
hello hello
गावठी जोडीचे चालक मालक पहिल्या 10 जोड्या तयार करा पटकन.
हॅलो. हा बोला.
hello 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 hello
रामपूर. network जरा कमी आहे रे बाबा. अरे नेटवर्क कमी आहे.
राजू दादा लाड पहिली जोडी गावठी गटातली आपली पळणार आहेत.
शर्यती बघायला आलोय शर्यत.
तुम्हाला आठवण करून देतो, 5 मिनिटं शिल्लक आहेत. राजू लाड.
शर्यतला महादेव आहे वाटतं.
hello hello.
तेच मिळालं पाहिजे.
हा. नाही नाही.
Hello hello.
हा.
या ठिकाणी बैलांना मार्ग दाखवण्याचं काम चालू आहे. घाटी गटामधून ज्यांचा ज्यांचा मार्ग दाखवण्याचं काम चालू झालं असेल, संपन्न झालं असेल, ज्यांनी ज्यांनी मार्ग दाखवण्याचं काम केलं असेल तर मातब्बर ड्रायव्हरांना विनंती आहे, जॅकीना विनंती आहे. अरे मित्रांनो, या ठिकाणी चला थोड्या बाहेर येऊ द्या. अतिशय जबरदस्त देखणा थरार. केदार वरदान प्रसन्न आणि जय हनुमान युवा ग्रुप रामपूरच्या वतीने हा नांगरणी महोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी बघा, अतिशय देखण्या पद्धतीने मार्ग दाखवण्याचं काम, बैल आवरत नाहीये. जबरदस्त या ठिकाणी थरार. याच रामून मागील 2023 मध्ये सर्वोच्च असा मान मिळवला होता जॅकीचा, तोच रामू या ठिकाणी मार्ग दाखवताना, पण चालू वर्षी थोडासा विसरल्यासारखा वाटतोय.
एकापेक्षा एक सरस जोड्या आपण पाहतोय. आमच्या शेजारील गावचे नांदगाव गावचे सन्माननीय नंदकुमार भिंगारडे म्हणजे अभिषेक भिंगारडे आणि योगेश दादा यांची जोडी, जो जोडीवरती कायमस्वरूपी जॅकी, एकमात्र जॅकी असतो तो सुरेश दादा भुवड मार्ग दाखवण्याचं काम करतोय तो रवी भुवड. अतिशय देखण्या पद्धतीनं त्यांचा साज, हा घरचा साज. या एका बाजूला आपण पाहतोय सर्जा आणि पुष्पा. बघा रवीची पावलं कमी पडतील, बैल जबरदस्त आहेत. सुरेश भुवडचा नाद करायचा नाही, एकापेक्षा एक सरस. वाव, जबरदस्त देखणं दृश्य आपण पाहतोय. तोंडामध्ये थोडस पाणी वाढलंय, पण या पाण्यासोबत जो तुषार उडला जातोय, पाण्याचा जो फवारा उडला जातोय, त्यासोबत दृश्य मात्र अतिशय मनमोहक वाटतंय. सर्वांना मोहून टाकणारा हा नांगरणी महोत्सव रामपूरच्या या ऐतिहासिक मैदानावरती संपन्न होतोय. मित्रांनो, या ठिकाणी दोन्ही गटामधून चिखलाचं जबरदस्त प्रदर्शन, अर्थात चिखल दोन्ही गटामधून चांगल्या प्रगतीचा या ठिकाणी केल्यानंतर ही बघा होडी तयार झाली. कशी होडी पाण्यावर नाही येते, नाव तरंगते नुसती. अशा प्रकारचे सुद्धा जॅकी असतात, पण जे चिवट असतात, चिकट असतात, जे जराही लुमणी आणि कासरा सोडत त्या स्पर्धेचं वैशिष्ट्य असतं. या कोपऱ्यात काय होतंय, इकडं काय चाललंय? ओ बाबानो, इस्कड बिस्कड धोकाड बिकड ठेवा, नाही तर धोकडायला सांगितलं माझा मोड नाही, माझा शिवाल नाही, बरीच कारणं असतात आपल्याकडं. बरं ठीक आहे, या ठिकाणी आपण पाहतोय घाटी गटाचा मार्ग दाखवण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. काही शेतकरी बांधव बघा शांत डोक्यानं, असं म्हटलं जातं संयमान आणि शांत पद्धतीनं आपण जर काम केलं, नुसतं घोड्यासारखं धावलं म्हणजे नंबर येत नाही. कारण कासव आणि सशाची गोष्ट ज्यामध्ये कासवच कायमस्वरूपी विजय होतो मित्रांनो, त्याच्यामुळे संत गतीनं जाणाऱ्याचा सुद्धा विजय निश्चित असतो. फक्त पल्ला योग्य रीतीनं पार करणं गरजेचं असतं. या ठिकाणी रोहित घाणेकर निर्वाळचा सुपुत्र मार्ग दाखवताना अतिशय संयमानं, आपण पाहतोय संयमानं धीरानं, कारण झेंड्याला घासून येणारी स्पर्शून येणारी जोडी कायमस्वरूपी नंबरात फिट असते असं समजलं जातं. कारण बाहेरनं बाहेरनं आला म्हणजे सेकंद आणि पॉइंटचं गणित बिघडलं जातं. जर गणित बिघडलं तर स्पर्धेतनं 1, 2, 4 पॉइंट साठी आपण बाहेर होतो.
हॅलो, घाटी जोडीचे चालक मालक आपण आपलं कुपन घेऊन या आणि जेवण घेऊन जा. घाटीवाले स्टेजच्या डाव्या बाजूला जेवण मिळतंय. घाटी जोडीवाले कुपन दाखवा आणि जेवण ताब्यात घ्या.
सावंतदादा आवाज थोडासा वाढवा आणि इफेक्ट द्या, बोलायला मजा जेव्हा येईल जेव्हा तुमचा मायक्रोफोन माईक चांगल्या पद्धतीनं चालणार. या ठिकाणी निश्चितच अनेक मातब्बर जाकी आज आपणाला दिसणार आहेत आणि हे मैदान सुद्धा खुल्या गटाचं असणार आहे. किती जाकीनं किती जोड्या पळू द्या, एक जाकीनं किती पण जोड्या पळू द्या, बरोबर आहे ना? याच्यामुळे कालच्या सारखंच हे ओपनचं मैदान आहे.
जाकीना खूप या ठिकाणी आनंद घेण्यासारखा आहे. आपण पाहतो चिखली गावातून आलेली रायानी बारक्याची जोडी. या जोडीचा चालक मालक असतो तो अंकित पोपटे, एकमेव हा जाकी आहे. पण ज्या जाकीनं बराच वेळेला आपली जोडी स्वतःची घरचा पळवलेला आहे तो अंकित ओकटे मैदानाच्या बाहेर येताना आपण पाहतोय.
चला आयोजक, आपण मैदान तयार करून घ्या, बाकीचे झेंडे लावून घ्या, बाकीचे झेंडे लावून सगळं मैदान तयार करा. पुढची रेष आखून घ्या, ताले टाकून घ्या. आयोजक चला मैदान तयार करा, सगळ्या जोड्या बाहेर पडल्या. अनिल दादा आगरे आणि त्यांचे सगळे सहकारी, आपणास विनंती आहे मैदान तयार करा पटकन. चला मैदानाची आडवी रेष मारा आणि मधले मधले झेंडे उभे करा. चला
बसायला करूया आपण.
घाटी गटातले चालक मालक आपली कुपन दाखवा आणि डाव्या बाजूला जेवण ताब्यात घ्या.
आलास कधी?
राजू लाड शिरवलीवाले 1 नंबरला आपली जोडी पळणार आहे. 2 वाजायला 2 मिनिटं शिल्लक आहेत, वेळ काढू नका, चला लवकर. पहिल्या 10 जोड्या मैदानाच्या जवळ येऊ द्या.
जादू.
मैदान तयार करा कार्यकर्ते, मैदान लगेच दाखवून घ्या. गावठी पहिल्या जोड्या झोपायला सुरुवात झाली, गावठीवाले तयार राहा. रोशन भोने भोम 3 नंबरला, रोहित मोरे बोरगाव 4 नंबरला, गंगाराम शेठ महाडिक मालघर 5 नंबरला, वाघदेवी प्रसन्न ढोकरवली 6 नंबरला, प्रतीक मोहिते रामपूर 7 नंबरला, भैरी भवानी घोणसरे 8 नंबरला, केला वरदान वाघजाई अरविंद जाधव तुरळ 11 नंबरला, समृद्धी सुभाष बने शेंबवणे. जोड्या तयार ठेवा.
हा, बाहेर कधी जाणार का माहिती नाही, माहिती नाही.
इथे जमलेल्या सगळ्या शेतकरी बांधवांना आणि सगळ्या जोडीच्या चालक मालकांसाठी खुश खबर आहे. रामपूर तांबी मराठवाडीच्या वतीनं होणारी गौरी गणपती मधली गावठी बैलांची भव्य दिव्य स्पर्धा येणाऱ्या 9 सप्टेंबरला म्हणजे गौरी आगमनाच्या आदल्या दिवशी रामपूर मध्ये संपन्न होणार.
तो कसं दिसतोय बघू दे.
Hello hello hello
काय छत्री बित्री आपण काय आणली का नाही?
Hello
hello hello
hello hello check hello hello.
hello hello hello. येणाऱ्या 9 सप्टेंबरला रामपूर तांबी मराठवाडीच्या वतीनं भव्य दिव्य गावठी बैलांची नांगरणी स्पर्धा.